नमस्कार मंडळी, आप- आपण आज बीड येथे भाजी मंडईमध्ये आलेलो आहोत. तर लोकसभेच्या अनुषंगाने आपण मतदारांचे अ, कौल जाणून घेणार आहोत. मतदारांचा कोणत्या पक्षाला कौल आहे ते. तर चला जाणून घेऊ पहिल्यांदा.
तर आता लोकसभेच्या मतदारसंघामधून आता पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे रिंगणात आहेत, तर तुम्ही कोणत्या पक्षाला मतदान?
आम्ही पंकजा मुंडेलाच करू ना.
पंकजा मुंडेलाच मतदान करणार. मग तर पंकजा मुंडेला मतदान कशामुळे, नेमकं काय कारण आता?
आमच्या जिल्ह्याचे आहेत ते.
अ, यांचं मत आहे की पंकजा मुंडेंना मतदान करा. आता अ, शरद पवारच्या शरद पवार अ, गटाकडून बजरंग बाप्पा सोनवणे उभा आहेत, त्यांना मतदान नेमकं आता मुस्लिम म्हटलं की कसं अ, अ, एक अ, वेगळं म्हणजे भाजपला नाही म्हणतात, तर मग तुम्ही पंकजा मुंडेला मतदान कसं काय काय करणार?
हो, आम्ही गोपीनाथराव मुंडे पासून त्या करत आलेलो आहे त्या मतदान त्यांना. ते बीजेपीचा वेगळं आहे, पण आमच्या अं, जिल्ह्याचे म्हणून ते गोपीनाथ मुंडेने तसं काही झालेलं बी नाही. जातीवातीचा तसा प्रश्न नाही आमचा.
म्हणजे मुंडे साहेब एक असे अ, हे होते, त्याच्यामुळे जातीपातीला किंवा पक्षाला न मानता तुम्ही गोपीनाथ मुंडेकडे बघून पंकजा मुंडे.
आमचे हा, आमचे लई लोक त्यांच्या मा- पाठीमागे होतेच ना.
हा. कारण हा, तर गोपीनाथ मुंडेंनी कधी जातपात किंवा काय बघितलं नाही, त्यामुळे मुस्लिम समाज व गोपीनाथ मुंडेच्या मुलीच्या पाठीमागे असं यांचं म्हणणं आहे. अ, तुम्ही क- कोणाला मतदान करा, पंकजा मुंडे की बजरंग सोनवणे?
आम्ही सध्या काय काही केलेलं नाही.
काय केलेलं? वंचित बहुजन आघाडीकडे पण समजा त्यांचं पण आहे तर म- हे उमेदवार, तर या तिन्हीपैकी तुम्हाला तरी पण असं काय असेल?
आघाडीला करू.
वंचित बहुजन आघाडी. हा, त्या वंचित बहुजन आघाडीला यांचं मत आहे. तर तुमचं काय मत आहे, तुम्ही कोणाला मतदान करणार लोकसभेच्या निवडणुकीला? आता पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे आणि अशोक हिंगे वंचित बहुजन आघाडी करून उभे आहेत. तर तुम्ही या यापैकी कोणाला मतदान करणार?
तर तुम्ही कोणत्या पक्षाला मतदान करणार?
वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडीला
आता पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे
उभे.
पंकजा मुंडे तर आपल्या गावाचीच आहे ना, हा, त्यांना देऊत ना.
तर पंकजा मुंडेंना मतदान करणार असं यांचं म्हणणं आहे. अं, पंकजा मुंडेला म्हणजे नेमकं मतदान करण्याचं काही विशेष काही स्नेह का- म्हणजे काय कारण आहे? विकास का कसं काय कारण?
विकास करते ना ते आमच्या गावात. हा.
तर अं, भ- भरपूर इथं मुस्लिम मतदारांचं असं म्हणणं आहे की आम्ही पक्षापेक्षा जास्त म्हणजे अं, अं, विकास आणि पंकजा मुंडे यांच्या अं, गोपीनाथ मुंडे यांचा स्नेहभाव याच्यामुळे पंकजा मुंडे यांना मतदान करणार असं भरपूर. तर तुम्ही कोणाला मतदान करता, भाजप, राष्ट्रवादी? भाजपकडून पंकजा मुंडे उभा आहेत, राष्ट्रवादीकडून बजरंग सोनवणे.
पंकजा मुंडे.
तर अं, पंकजा मुंडेंना मतदान करण्याचं म्हणजे काय कारण विशेष काय असं?
चांगले माणसं कामं करतात.
चांगले ते कामं करतात, म्हणजे विकासाला बघून तुम्ही पंकजा मुंडेंना मतदान तर अं, भरपूर मतदारांचं असं म्हणणं आहे की पंकजा मुंडे यांना मतदान करणार.
हो.
तर तर मुस्लिम वर्ग म्हणजे अं, भाजप आणि मुस्लिम वर्ग अं, म्हणजे असं थोडं अं, बाहेर वातावरण पसरवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे नेमकं भाजपा कडे बघून पंकजा मुंडे यांना मतदान करणार की अं, पंकजा मुंडेचा विकास बघून किंवा अं, गोपीनाथ मुंडे प्रति असं काही
विकास करतात म्हणून.
विकास करतात, विकासाला बघून मतदान करतात.
तुम्ही बीडमधून पंकजा
पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे हे दोन उमेदवार आहेत हं? तर त्यापैकी मतदान कोणाला करणार?
तर बीडमध्ये म्हणलं तरी पण पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे यांना मतदान करणार असं अं, तुमचं म्हणणं आहे. वाटतं नेमकं को- कोण सोयीचा उमेदवार वाटतो?
बजरंग सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे यांना मतदान करणार. काय अं, विशेष मुद्दा, विकासाचा मुद्दा की काय?
हा, विकासाचा ते बदल पाहिजे ना.
म्हणजे, अं, आता ते शरद पवार गटाकडून उभे आहेत, तर बजरंग सोनवणे. धन्यवाद.
बजरंग बाप्पा.
तर बजरंग बाप्पा सोनवणे म्हणजे काय अं, काय मुद्दा, विकासाचा मुद्दा, अं, पहिल्या खासदारावर नाराज की दुसरं काय कारण?
अँटी इन्कम्बन्सी आहे. भाजपचे काही धोरणं चुकीचे आहेत.
ठीक आहे. भाजप अं, विकासाचा विकास भाजपचा आहे की नाही का?
विकास काही क्षेत्रामध्ये आहे, पण त्या मूलभूत अं, म्हणजे गरीब लोकांना ज्या सुविधा आहेत त्याच्याशी संबंधित जे काही विकास होणं अपेक्षित ते तेवढं म्हणजे नाही झालेलं.
ते
भ्रष्टाचार असेल किंवा दुसऱ्या गोष्टी असतील.
भ्रष्टाचार झालाय. तर अं, भाजपचे जे गरिबाविषयी वि- विकासाचे धोरण आहेत ते ते जे थोडा विकास झाला नाही गरिबाचा असं यांचं म्हणणं आहे, त्यामुळे हे भाजपवर नाराज आहेत, त्यामुळे राष्ट्रवादीला मतदान करणार असं मतदारांचं म्हणणं आहे. तर अं, तुम्हाला काय वाटतं भैया, तुम्ही अं, भाजप राष्ट्रवादी कोण? पंकजा मुंडे की बजरंग?
तर कसे बीडचा बघितला तर आम्ही लय लहानपणी ऐकवलं बीडमध्ये रेल्वे येणार आहे, रेल्वे येणार आहे, रेल्वे आतापर्यंत रेल्वे आला नाही. तर त्यामुळे आता कसं आमचं सरळ सरळ आहे, सरळ सरळ मारायचं आपल्याला बजरंग बाप्पा सोनवणे, सरळ सरळच नाही का पिल्लर खुल्ला. तर कसं आहे आम्हाला काय बीडमध्ये म्हणल्यावर ते बजरंग बाप्पा, राज्यात म्हणल्यावर ते ठाकरे, सरळ सरळ उद्धव साहेब ठाकरे.
उद्धव साहेब ठाकरे. तर अं, बीडमध्ये बजरंग बाप्पा आणि राज्यात उद्धव ठाकरे साहेब यांचं सरकार यावं असं यांची इच्छा आहे.
तुम्हाला कोणी काम केलं असं वाटतं?
कुणीच केलं नाही आतापासून.
हा, मग तरी पण तुम्हाला म्हणजे अं, कोणत्या पक्ष चांगला वाटतो किंवा त्याला मतदान करावा?
जे का आपलं काम चांगलं वाटतं त्यांना, म्हणजे राष्ट्रवादी कुणीच नाही असं.
म्हणजे मग तुम्ही भाजपला मतदान करणार की राष्ट्रवादी?
भाजपला करू, जे आपलं काम समजा चांगलं करेन त्यांना म्हणायचं.
म्हणजे भाजपला मतदान करणार. ठीक आहे. हम्म. <laughs> तर तुमचं काय म्हणणं आहे मामा, तुम्ही कोणत्या अं, काय तुम्हाला वाटतं नेमकं मतदान आता पंकजा मुंडे की बजरंग?
बजरंग बजरंग बाप्पा.
तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना मतदान करणार. बजरंग बाप्पा सोनवणे म्हणजे काय अं, कारण?
कसं आहे ते आता युवा आहे ना ते, हा, सर्वसाधारण ते उत्सुक आहे त्यांचं हे काम करण्याचं.
म्हणजे सर्वसाधारण काम करण्याचा नवीन उमेदवार आहे आणि काम करण्याची त्यांची अं, म्हणजे एक हे आहे म्हणायचं, त्यामुळे हा नवीन उमेदवाराला निवडून द्यायचं असं मतदारांचं म्हणणं आहे.
उत्सुकता आहे.
<laughs> तर आपण आणखीन उमेदवारांचे कल जाणून घेणार आहोत.
पटेल साहेब, अ, लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही सर्वे करत आहोत. तर आता अ, भाजपकडून पंकजा मुंडे आणि राष्ट्रवादीकडून बजरंग बाप्पा सोनवणे उभे आहेत. तर नेमकं तुम्ही मतदानाच्या बाबतीत तुम्ही कोणाच्या कार्यावर खुश किंवा कोणाला मतदान?
आम्ही शेतकरी आहेत. आमच्या शेतीच्या मालाला भाव नाही, गावात प्यायला पाणी नाही, शासन म्हणतं पाणी आहे काय, त्याच्यामुळं आम्ही शेतकरी काय आता यांना सरकारवाल्याची आमची काही व्यवस्था केली नाही, त्याच्यामुळे आम्ही यांना मतदान देणार नाही काय.
भावना.
यांचे आता कसं आहे, सरकार यांचं केंद्रात आहे, राज्यात आहे, यांच्या अवमळमुळे आमचे हाल व्हायला लागले. सोयाबीनचे पैसे भेटले नाही, कांद्याचं पीक विमा भेटला नाही, एक रुपयात काढला तरी पैसे नाही. यांच्या अवमळमुळे आमचं नुकसान व्हायला लागलं शेतकऱ्यांचं, त्याच्यामुळे आम्ही यांना हेच करीत नाही.
तर अ, शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान आहे. शेत शेतीमालाला भाव नाही, त्यामुळे शेतकरी हवालदिन झालेला आहे. तर अ, राज्य आणि केंद्र सरकार दोन्हीवरही नाराज मतदार दि- दिसत आहेत. तर त्यांचा रोष ते मतदानातून व्यक्त करू असं त्यांचं म्हणणं आहे.
कापसामध्ये भाव नाही, कापसाला कापसाला नाही. यांच्या आंब्याला शंभर दीडशे रुपये किलो, आमचं आणलं तर मग आठ रुपये ते चार रुपये तर ह्यातले दहा रुपये याच्याला जातं कापसाचे पेमेंट. ह्याच्यामुळं शेतकरी यांचं बाकी यांना दुसऱ्याला देते, आम्हाला आहेच नाही, त्याच्यामुळं यांचे येत नाही.
तर प्रचंड नाराजी केंद्र आणि राज्य सरकारवर आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही
तुम्ही कोणत्या पक्षाला मतदान करणार, भाजप की राष्ट्रवादी?
आम्ही भाजप पण नाही, राष्ट्रवादी पण वंचित बहुजन आघाडी.
हा, वंचित बहुजन आघाडी. तर वंचित बहुजन आघाडीचे कोणते उमेदवार होतात?
अशोक खांगे.
अशोक हिंगे उमेदवार. तर वंचित बहुजन आघाडीलाच नेमकं काय कारण मतदान करण्याचं?
कारण म्हणजे आता हे सगळे सगळ्यांनाच देऊन बघितलं, सगळ्यांना सगळं करून पाहिलं, कोणतंच हे नाही. आता हे नवीन बघूत ना, आता नवीन आल्यानंतर काय नवीन काय घडते, काय घडत नाही.
तर अं, मग म्हणजे मग अं, जुन्यांना आजमावलं समजा, त्यांनी विकास नाही केला म्हणून नवीन पर्याय, तिसरा पर्याय तुम्हाला निवडायचा.
कारण किती मह- किती महागाई आहे.
महागाई आहे,
हा, गरीब गरीब लोकांनी तर काय उपाशी मरायची आहे. ती तर ती पाण्याची तर इतकी प्रॉब्लेम आहे की विचारायचं काम नाही. हा.
पाणी आणि महागाई. तर अं, मतदारांचं अं, रोष दिसून येत आहे सरकारवरती, त्यामुळे तिसरा पर्याय निवडायचा असं मतदाराचं म्हणणं आहे. तर तुमचं काय मा- दोघांचं
आमच्या दोघांचं एक सेमच आहे.
आम्ही सध्या कोणत्याच पक्षाला मतदान नाही.
तरी अं, आता तुम्ही तरी तरी कोणत्या पक्षाचं काही तुम्ही असं ना ठरवलं काही काही नाराज असाल कोणत्या पक्षावर किंवा खुश असाल असं काही असेल?
आम्ही सर्वच पक्षावर नाराज आहेत आम्ही. आम्हाला जे जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याच पक्षाला मतदान
कोणत्याच पक्षाला मतदान. तर अं, आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आरक्षण हा मुद्दा आता ऐरणीवर आहे. मनोज जरांगे पाटील अं, यांनी अं, म्हटल्याप्रमाणे कोणत्याच पक्षाला मतदान करणार असं यांचं म्हणणं आहे. तर अं, आरक्षण भेटेपर्यंत तुम्ही मतदान करा.
मतदान करणार नाही आम्ही.
म्हणजे आता समजा जे दहा टक्के आरक्षण भेटले त्यावर तुम्ही समजा त्या- त्याच्यावर काय म्हणणार?
त्या दहा त्या दहा टक्क्याचा काहीच फायदा नाही बुवा मुलांना.
मुलाला फायदा नाही समजा,
काय अजून काहीच त्याची बजावणीच नाही ना.
अंमलबजावणी नाही समजा, ते आरक्षण अं, कोर्टामध्ये टिकेल नाही टिकेल याची म्हणजे तुम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे.
जी आज शाश्वत पाहिजे.
ओबीसीतून आरक्षणाची मागणी आहे यांची, त्यांचं लोकसभेच्या अनुषंगाने काय म्हणणं आहे? तुम्ही कोणत्या पक्षाला मतदान करणार आहात किंवा कोणत्या पक्षाचं तुम्हाला काम आवडतं? आता बीडमधून पंकजा मुंडे आणि बजरंग बाप्पा सोनवणे.
राष्ट्रवादी.
अं, राष्ट्रवादी. तर राष्ट्रवादीकडून बजरंग बाप्पा सोनवणे उभे आहेत, तुम्ही राष्ट्रवादीला मतदान, तर राष्ट्रवादीलाच मतदान नेमकं का बाहेर?
नाही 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 सर, आज कसं असतं ते आमचं काय व्यापारी माणूस आहे, ती सत्ता कुणा कुणाला बी टाकायचं नाही. कसं मत मतदानचं आम्हाला माहित पडतं कोणाला टाकायचं, मी बोलू शकत नाही.
हा. म्हणजे पण तुम्ही राष्ट्रवादीचं काम तुम्हाला आवडतं?
आवडतं फक्त, आम्ही मतदान कोणाला करणार बोलणार नाही, आमचा हक्क आहे.
हा. मतदान हा ते मतदानाचं आपलं. तर राष्ट्रवादीचं काम त्यांना आवडतं.
तर तुम्ही
अं, कोणत्या पक्षाला नेमकं मतदान करणार किंवा कोणता पक्ष तुम्हाला अं,
जे काम करीन ते पक्ष क-
तरी आतापर्यंत तुम्हाला आता राष्ट्रवादी आहे, अं, भाजप आहे, तर अं, कोणत्या पक्षात नेमकं काम तुम्हाला आवडतं?
आता सध्याला हे जे सगळे पक्षी आहेत या पक्षाने आतापर्यंत काहीच काम केलेलं नाही. पुन्हा हे रेल्वेचा प्रश्न आहे आपल्या, ते रेल्वे रेल्वे बीडला येईन म्हणून त्यांनी सांगितलं, अजून काय आली नाही. आता दुसरी गोष्ट तर जे पक्षी काम करीन त्या पक्षाच्याच त्यालाच मतदान करणार आम्ही.
आता नेमकं कोणता पक्ष काम करेन असं वाटतंय तुम्हाला? काय अपेक्षा?
आता सध्याला अपेक्षामध्ये बघा, सगळ्या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी हे चांगले प- परीने काम चालू आहे, हा त्यांना मतदान करायची इच्छा आहे आमची.
तर तर अं, वंचित बहुजन आघाडी म्हणजे दोन्ही उमेदवार म्हणजे दोन्ही पक्षाकडून तुम्हाला अपेक्षा नाही, वंचित बहुजन तिसरा पर्याय निवडायचा वंचित बहुजन आघाडीला.
तिसरा पर्याय वंचित बहुजन आघाडी.
वंचित अं, वंचित बहुजन आघाडीला तिसरा पर्याय निवडायचा. दोन्ही दोन्ही पक्षांनी काही केलेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे, त्यामुळे तिसरा पर्याय निवडणार आहे.
भाजपने काही विकास केला नाही, सगळा विकून टाकला, सगळा भारत विकून टाकला.
तर भाजपने भारत विकून टाकला, विकास केलेला नाही असं म्हणणं आहे मतदारांचं. भाजपविषयी रोष दिसून येतं मतदारांचा. तर आता बा- बीडमधून भाजपकडून पंकजा मुंडे आणि अं, राष्ट्रवादीकडून बजरंग सोनवणे उभे आहेत. तर तुम्ही तुम्हाला कोणाचं काम आवडतं, कोणत्या पक्षाला मतदान करावं असं?
जे काम करतील त्याला वोट.
तरी आता नेमकं अं, तुम्हाला काय वाटतं, नेमकं कोणी कामं केलेत पंकजा मुंडेंनी, बजरंग सोनवणे, राष्ट्रवादी?
कोण कोणताही असो, आपल्याला फक्त काम करणारा माणूस पाहिजे बस.
आणि मग आता समजा आता आपण तर बघतोय पंकजा मुंडे ही पालकमंत्री होत्या, अं, आता बजरंग सोनवणे तर अं, मोठ्या पदावर होते, जिल्हा परिषद सदस्य वगैरे होते, पण राष्ट्रवादीचं किंवा पंकजा मुंडे तुम्हाला दोन्ही कोणतं काम आवडतं?
ज्यांचं काम चांगलं आहे त्यांना करतील आम्ही मतदान.
तरी काम आवडलं, कोणाचं काम आवडतं तुम्हाला? पंकजा मुंडे की राष्ट्रवादीकडून बजरंग सोनवणे उभे आहेत की वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उभे आहेत, त्यांच्यापैकी कोण?
आता ते आता आम्हाला प- अभ्यास करावा लागेल, मग मतदान करावं लागेल, परीक्षण करावं लागेल ना आम्हाला कोण करतंय.
तर म्हणजे आतापर्यंत ठरवलेलं नाही तुम्ही कोणाला मतदान करायचं. तर अं, धन्यवाद. तर यांनी ठरवलं नाही, जे काम करेल त्यांना मतदान, जे विकास करतील, हा जे विकास करेल त्यांना मतदान करायचं असं मतदानाचं म्हणणं. अबे अ, बीड से नहीं क्या भाजपा के भाजपा की तरफ से पंकजा मुंडे खड़े हैं चुनाव में और अ, राष्ट्रवादी की तरफ से बजरंग बप्पा सोनवणे खड़े हैं. दोनों में से कौन सा उम्मीदवार अ, जो एक है डेवलप में विकास करेगा ऐसा लगता है, कौन सा उम्मीदवार का काम अच्छा लगता है?
ये
पंकजा.
पंकजा. तर पंकजा मुंडे ने क्या म्हणजे मतलब अच्छा विकास किया है, इसलिए आपको क्या लगता है, अ, कौन चुन के आना चाहिए इस बीड से?
पंकजा ताई.
पंकजा मुंडे चुन के आना चाहिए. तो पंकजा मुंडे भी क्यों नेमका अ, क्या कारण क्या है इसका, पंकजा मुंडे चुन के आना चाहिए ऐसा क्यों लगता है आपको? उनका अ, उन्होंने अच्छा विकास किया है कि और कुछ दूसरा हो?
नहीं, अच्छा विकास किया इसलिए.
तर पंकजा मुंडे अ, यांचा विकास केलेला आहे, त्यामुळे अ, त्यांनी त्यांना मतदान करायचं असं यांचं म्हणणं आहे. अ, तर मामू, तुम्हाला काय म- वाटतं? तुम्ही नेमकं आता भाजपकडून पंकजा मुंडे आणि राष्ट्रवादीकडून बजरंग सोनवणे उभा आहेत, तर तुम्हाला काय वाटतं, कोणत्या पक्षाचा अ, उमेदवार निवडून येईल, काय वाटतं?
हो, क्या सामान्य है?
सामान्य माणूस, आप सामान्य है पर आपको भी एक वोट का अधिकार है. सामान्य नहीं है आप, एक वोट मतलब बहुत होता है.
जो हवा चलेंगी उसकी आ, उसकी वो करेंगे.
मतलब आपको क्या लगता है, अभी किसकी हवा चल रही है?
अभी तो नहीं समझ में आ रहा अभी.
कैसा?
<laughs> अभी तो प्रचार वगैरह बंद है ना.
नहीं ना.
प्रचार वगैरह बंद है अभी.
हाँ, अभी
प्रचार के जैसे हिसाब से, हाँ, जैसे हवा चलेंगे वैसे.
जैसी हवा चलेगी फिर भी आपको क्या लगता है, कैसा नेमका अ, उम्मीदवार अ, कैसा होना चाहिए? पंकजा मुंडे आपको का, पंकजा मुंडे का काम अच्छा लगता है या बजरंग सोनवणे?
पंकजा ताई.
पंकजा ताई का काम अच्छा लगता है. पंकजा ताई का एक आधा काम आपको पता है क्या, वो बताने के जैसा?
काम बोले तो आप अच्छा है, सब से हिल मिल के रहते हैं.
घुल मिल के रहते हो.
मुस्लिम लोगों से भी कांटेक्ट अच्छे है.
हाँ, उनका अच्छा
हाँ.
तो पंकजा मुंडे के मुस्लिम लोगों से मतलब मतलब गोपीनाथ मुंडे साहब के का समय से अच्छा चल रहा है, ऐसा इनका म्हणणं है.
बीजेपी कडून जे आहेत पंकजा मुंडे आहे ते चांगले आहेत, त्यांना करू, पण ते बीजेपी कडून आहे म्हणून त्यांना करू वाटत नाही ना.
अं, मग नेमकं बीजेपी कडून आहेत म्हणून पंकजा मुंडे यांना मतदान करू वाटत नाही असं म्हणणं आहे. म्हणजे पण त्यांचा विकास, तुम्हाला विकास काय वाटतो?
विकास चांगला आहे, ते माणूस अं, ते चांगले सुद्धा आहे. त्यांचे वडील जे होते त्यांनी आम्ही ते मनाने मतदान करत होतो.
म्हणजे अं, गोपीनाथ मुंडेला तुम्ही मनाने मतदान, गोपीनाथ मुंडे यांचं. तर अं, पंकजा मुंडे, तर ते पंकजा मुंडे बीजेपी कडून आहेत म्हणून त्यांना मतदान करू वाटत नाही असं यांचं म्हणणं आहे. तुमचं बीजेपी विषय का, म्हणजे काय बीजे काय कारण?
बीजेपीचं कारण काय, विकासच काय केला बीजेपीने एवढ्या आठ वर्षांनी?
मग अं, समजा म्हणजे पंकजा मुंडेने बीडमध्ये विकास केला, म्हणजे बीजेपीने आता हे अं, केंद्रामध्ये विकास केला,
तेच म्हणायला लागलो ना, मग पंकजा ताई उभा आहे म्हणून त्यांना मतदान करू.
म्हणजे बीजेपीचा तुम्हाला विकास हा.
त्रास आहे हा.
तर बीजेपीचा त्रास आहे, पंकजा मुंडे यांना मतदान करू असं यांचं म्हणणं आहे. म्हणजे पंकजा मुंडे विषयी यांच्यात आत्मीयता भावनेने अं, हे आहे असं म्हणताय त्यांचं, फक्त बीजेपी या त्यांना पक्ष आवडत नाही असं म्हणणं. तर तुम्हाला कोणाचं काम आवडतं किंवा कोणतं कोणाला मतदान करावं असं वाटतं?
आम्हाला पंकजाताई मुंडेला मतदान करायला आवडतं.
पंकजाताई मुंडे का, म्हणजे काय विकास काम, काय अं, विशेष कारण पंकज
आवडतंय, मुंडे साहेब आवडते त्यांच्यामुळे.
मुंडे साहेब प- मुंडे.
हा, त्यांच्या हा.
ते- त्यांच्यामुळे त्यांना त्यांना मतदान करा ना आपण.
अं, मुंडे साहेबामुळे पंकजा मुंडे यांना मतदान करणार. तर बहुतेक मुस्लिम मतदारांचं, ओके नाही ना, बहुतेक आता आम्ही जोपर्यंत बाहेर तोपर्यंत बहुतेक मुस्लिम मतदारांचं असं म्हणणं आहे की भाजप पेक्षा आम्ही भाजपच्या अं, खुश नाहीत, पण मुंडे साहेबामुळे पंकजा मुंडे यांना मतदान करणार आहोत. इथं भाजी मंडई येथे अं, खूप मुस्लिम मतदारांचं बाईट घेतलेलं आहे. तर त्यांचं म्हणणं असं आहे की भाजपला बघून नाही तर आम्ही गोपीनाथ मुंडे साहेब यांची मुलगी म्हणून पंकजा मुंडे यांना मतदान करणार आहोत. तर आपण असंच आमच्या चॅनलला सपोर्ट करता, लाईक करा, सबस्क्राईब करा, तोवर अं, अं, बघत राहा फक्त Real Fact Maharashtra.